मंडळी, मी आता नाशिकच्या रेस्टॉरंटमध्ये आहे आणि हे असा क्लेम करतात की नाशिकमध्ये सगळीकडे मटण मिळतं पण आमच्यासारखं मटण कुठेच मिळत नाही. तर चला बघूया, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया छान मटण खाऊन.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची लाडकी ओवी.
नमस्कार मंडळी, आणि मी आहे ओवीची मम्मा आणि तुमची crazy foodie ranjita. आज आम्ही आलेलो आहोत स्वाद मध्ये, जे आहे नाशिकला.
हॉटेल स्वादला.
तर ओवी, आज तू इथे काय खाणार आहेस?
हा काय प्रश्न आहे का मामा? मटण.
मटण. चला मंडळी, या माझ्यासोबत. ओवी तर फुल खुश आहे, नाचत नाचतच चालली आहे. विंचूर येथील सुप्रसिद्ध स्वाद हॉटेल आता आपल्या नाशिक शहरात. आणि अरे वा, आजचा हॉटेल स्वाद NXचा टुडे स्पेशल मेनू काय आहे? पनीर हिडू कबाब नाही है, मशरूम नहीं चाहिए, बेबी कॉर्न नाही, व्हेज ओके, फिश टिक्का आहे, प्रॉन्स आहे, क्रॅब आहे, बेबी सुरमई आहे, चिकन कबाब आहे, मटन आहे. हे बघा इथे लिहिलं आहे, थाळी सोबत अनलिमिटेड रस्सा, एक व्यक्ती एक थाळी, कुठलीही थाळी शेअर होणार नाही. मटन थाळी आहे, स्पेशल मटन थाळी आहे, कलेजी फ्राय, वजडी फ्राय, भेजा फ्राय, स्पेशल गावरान चिकन थाळी सुद्धा आहे. चिकन थाळी, स्पेशल चिकन थाळी, सी फूड, सुरमई, पापलेट, कोळंबी, बांगडा, खेकडा, ओले बोंबील, स्पेशल बोंबील ठेचा. अरे काय वाजते रंजिता, चल पटापट यात. आणि बसण्यासाठी अगदी प्रशस्त अशी जागा आहे बघा. गर्दी जरी झाली तरी तुम्हाला जास्त वेळ काही वेटिंगमध्ये थांबावं लागणार नाही बघा, कारण बसण्यासाठी जी सिटिंग आहे ती प्रशस्त आहे चांगली. इकडे आहे या हॉटेलचे मालक, तर आपण त्यांना जरा विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
तर या हॉटेलचे ओनर आहेत, हॉटेल स्वाद NXचे ओनर आहेत अरुण सानप. कसे आहात?
एकदम मस्त मॅडम, आपण कशा आहात?
एकदम मस्त मस्त, एकदम छान. अच्छा, आपली स्पेशालिटी काय आहे?
आपलं स्पेशली मॅडम कारणाचं मटण जे आहे ते आपलं स्वाद हॉटेलचं फार फेमस आहे नाशिकमध्ये. नंतर आपलं गावरान, प्युअर गावरान जे चिकन आहे, जे एकदम खेड्यावरून वगैरे आणून आपण ते ग्राहकांना देतो, त्याची टेस्ट एकदम अफलातून आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. त्यानंतर आपल्याकडे सी फूड आहे, बाकी व्हेजमध्ये पण भरपूर व्हरायटीज, पण स्पेशली आपलं जे आहे ते नॉनव्हेज जास्त फेमस आहे. नाशिककरांचं जे प्रेम आहे आमचं ते नॉनव्हेजसाठीच आहे आणि त्याबरोबरच आपण व्हेज पण भरपूर व्हरायटी सेल करतो.
अच्छा, कारणाचं मटण म्हणजे कसं असतं?
कारणाचं मटण मॅडम, जे बोकड जो आहे तो पूर्ण कटिंग करून जो सर्व एकत्र जो बनवतो, म्हणजेच सिंपल भाषेत सांगायला गेलं ना तर यात्रेतलं मटण जे म्हणतो आपण, यात्रेतलं किंवा गावाखेड्याकडे जे देवांच्या कार्यक्रमाला जे बनवतात ना, ते सगळं एक इन्ग्रेडियंट्स आहे. म्हणजे मटनचे पीसेस तर असतात, वजडी, मुंडी, पाय सगळं एकत्र जे करून बनवतात त्याला एक वेगळं एक फ्लेवर तयार होतो, त्याला एक कारणाचं मटण म्हणतो आपण.
अच्छा,
बेसिकली ग्रामीण भागेतला शब्द आहे, मोस्टली काही ठिकाणी त्याला कंदुरी मटण पण बोलतात. या नक्की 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 नक्की.
किचन पाहायला मिळेल का? नक्की नक्की, चला माझ्यासोबत,
ट्रान्सपरन्सी तेवढी आहे, नक्की बघू शकता आणि सर्वांसाठी खुलं आहे ते.
चला चला या.
आपला टायमिंग काय असतो?
मॅडम, सकाळी 11पासून तर रात्री 11पर्यंत कंटिन्युअसली सुरू असतं आपलं किचन आणि दोन शिफ्टमध्ये आपण ग्राहकांना सेवा देत असतो.
हां. अच्छा, सकाळी 11 ते अच्छा, नॉनस्टॉप चालू असतं.
सकाळी 11 ते रात्री 11 नॉनस्टॉप. येस.
इकडचा प्रॉपर ॲड्रेस काय आहे?
इकडचं बळवंत नगर, नवशा गणपती एरिया आहे या, गंगापूर रोड, नाशिक.
हां. अच्छा, आणि भाकऱ्यांमध्ये आपल्याकडे काय असतं?
भाकरीमध्ये बाजरी भाकरी, ज्वारी भाकरी, चपाती आपण तव्यावर बनवतो, सगळ्या मावशी बनवतात आपल्या आणि घरगुती पद्धतीच्या सगळ्या आपण ग्राहकांना देत असतो.
Okay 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 okay. चला आता किचनमध्ये या.
सुरमई तवा फ्राय आपण ची रेसिपी स्टार्ट करतोय. अद्रक लसूण पेस्ट जाणार पहिले, नंतर सॉल्ट,
हळद.
हळदी पावडर आणि आपला स्पेशली मसाला आहे जो मी तुम्हाला बोललो. यामध्ये आपण तो मॅरिनेशन करून तो प्रॉपरली तवा फ्राय करणार आहोत. तवा फ्रायने जे ऑइल जे वगैरे आहेत ते प्रमाण पण कमी, एक हेल्थ इश्यू पण तिकडे सॉल्व्ह होतो आपला. हे आपलं गावरान चिकन आहे. हे बघा, मला लेग पीस बघितल्यानंतरच प्युअरिटी कळेल गावरानची.
कळेल.
ते 100% गावरान चिकन आहे, गावठी कोंबडी.
गावठी कोंबडी का?
जसं आपण सगळं मटन चिकन घरगुती प्रकारे सर्व करतो, तसंच आपण भाकरी पण घरगुती प्रकारच्या चुलीवरच्या भाकरी सर्व करतो. ह्या लाईव्ह भाकर बनवताना तुम्ही बघू शकता, इकडे सगळं ट्रान्सपरंट आहे आणि या प्रॉपरली भाकर घरगुती अशी तव्यावरची तयार करून आपण थाळीमध्ये सर्व करतो.
गरमागरम भाकर
गरमागरम भाकर, भाकर बाजरीची भाकर तव्यातून ताटात, बाजरी भाकरी, ज्वारी भाकरी आणि चपाती.
तव्यातली ताटात. मग ह्याच्यामध्ये बाजरीची भाकरी, चपाती. बरं बरं. किती वाजल्यापासून चालू करतो भाकऱ्या बनवायला?
9, 9:30ला आम्ही येतो कामाला.
हां.
मग सगळं आवरलं का मग 11च्या नंतर चालू करतो.
अच्छा, 11च्या नंतर मग चालू करतात.
हा.
अरे वा.
ही आपली गावरान चिकन थाळी आहे, ही आपण आता फील करतोय. ही आपली बेसिक थाळी आहे प्रायमरी. यामध्ये आपल्याला स्पेशल थाळी पण अवेलेबल असते. टू टाईप्समध्ये आपण केलेले की स्पेशल थाळी जास्त हेवी होते त्या हिशोबाने, नॉर्मली खाणाऱ्यांच्या हिशोबाने आपण एक साधी थाळी आणि एक स्पेशल थाळी अशा दोन व्हरायटीमध्ये थाळी सर्व करतो. नॉनव्हेज थाळीसोबत आपण सगळ्यांच्या आवडीचा असा गचका राईस बोलतो इंद्रायणी, तो आपण ग्राहकांना सर्व करतो.
हां.
हा बघा तुम्ही, एकदम फ्रेश प्रिपेअर, एकदम गरम गरम असा तो ग्राहकांसाठी सर्व केला जातो.
हो, गचका राईस. हा हा हा.
आणि यानंतर यात सुकट चटणी येते. यामध्ये एक पापड, एक भाकर चपाती असं एक थाळीचं कॉम्बिनेशन आहे. ही आपली स्पेशल मटन थाळी लावत आहोत आपण.
1 2.
यामध्ये बघा तुम्ही, एकदम प्युअर लुसलुशीत असं शिजलेलं मटन, त्याचा रस्सा, इंद्रायणी राईस, सुकं मटन, बॉईल अंडा, सुकट चटणी असं सगळं एकत्र आपल्या स्पेशल थाळीमध्ये येतं. हा आहे आपला मटन खिमा. प्रत्येक गोष्ट गरम जाते आपली थाळीमध्ये, खिमा वगैरे, बॉईल अंडा येत आहे. हे आपलं थाळीतलं जे आहे ते मटन फ्राय आहे. याची मसाल्याची टेस्ट फार अफलातून आहे.
तुम्ही एकदा नक्की टेस्ट करा आणि या हॉटेल स्वादच्या कारणाच्या मटणाच्या थाळीचा आस्वाद घ्या. आपली ही स्पेशल कारणाची मटण थाळी आहे. यामध्ये रस्सा भाजी आहे, सुक्कं मटण आहे, इंद्रायणी राईस आहे, बॉईल अंडा आहे, मटण खिमा आहे, सुकट चटणी, पापड, बाजरी भाकरी, चपाती आणि अजून एक ऑप्शन म्हणजे ज्वारी भाकर पण आपण सर्व करतो.
सर्व करतो. आणि
नंतर आपली ही गावरान चिकन थाळी आहे. गावरान चिकन थाळी, इंद्रायणी राईस, सुकट चटणी, पापड, चपाती आणि ज्वारीची भाकरी आहे.
ज्वारीची भाकरी.
हे आपलं सी फूड आहे, सुरमई तवा फ्राय आणि बोंबील रवा रोस्ट.
तर सगळं आमच्या समोर आलेलं आहे. आता याची प्राइस काय आहे सर? याची प्राइस काय आहे?
ही आपली स्पेशल थाळी आहे, 520 रुपयाला आपण ग्राहकांना देतो. आणि ही गावरानची नॉर्मल थाळी आहे ती 350ला, मटनची जी नॉर्मल थाळी ती आपण 370 रुपयाला देतो.
अच्छा, ओके ओके.
आणि सुरमई आपला ॲज पर साईज असतं, ही जी साईज आहे आपण 450ला देतो कस्टमरला. आणि बोंबील जे आहे ते 300पर्यंत देतो. एक पोर्शन.
अच्छा, एक पोर्शन म्हणजे हा एक पोर्शन आहे.
हां, एक पोर्शन, 4 पीसेस.
ओके, तर प्राइस तुम्हाला कळालेली आहे. आता चव देखील तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. ओवी पण बसलेली आहे चव करण्यासाठी. ओवी कुठून सुरुवात करणार आहे?
बोंबील.
ओवीने तसे मस्त कुरकुरीत बोंबील पाहिलेत ना, म्हणून तिला असं झालं तर पहिलं बोंबीलच खाल्ले पाहिजेत.
बोंबील खाऊया चलो.
बोंबील हां टेस्ट कर,
एकदम कुरकुरीत आहे, एकदम क्रिस्पी आहेत,
एकदम क्रिस्पी आहेत. ॲक्च्युली हे बघा, आवाज येतोय, हे बघा, एकदम क्रिस्पी असे बोंबील आहेत.
गरम आहेत.
हम्म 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 एकदम क्रिस्पी आहेत.
एकदम क्रिस्पी आहेत.
असं वाटतं भजी खातेस तू बोंबलाची, असं वाटतंय.
हा, मध्ये मध्ये बोंबील टाकला.
चटणी देऊ नको?
नको,
मस्त बोंबील फ्राय केले आहे. सुरुवात आम्ही मटणापासून करणार होतो, पण ओवीने बोंबील निवडला, मग काय म्हणलं चला सुरुवात आता बोंबलापासूनच करूया. बोंबील एक नंबर आहे.
मस्त आहे, क्रिस्पी. आता बोंबील झाला, आता सुरमई ट्राय करूया.
सुरमई ट्राय करायचं आहे. ओवीने आज माश्यावरती ताव मारायचा आधी ठरवलंय. ओवी तू नाशिकमध्ये आहेस आणि आधी मासे खाणार आहेस.
भले मासे खाऊया ना, मला जे जास्त आवडतं ते मी लास्टला खाते.
हो, कळलं ना तुम्हाला?
Oh my God,
oh my God,
मस्त आहे.
मस्त आहे. मसाला बघा ना काय मस्त लागला आतमवरती, एकदम छान. आणि तंदूर झाला, तंदूर नाही सॉरी, तवा फ्राय आहे. अस्सल आगरी कोळी मसाला लावलेला आहे याला, छान आहे. हां, तर ओवीचं असं म्हणणं आहे की पहिलं तिला चिकन टेस्ट करायचं आहे, गावरान चिकन,
मी लेग पीस घेतला,
हॉटेल स्वाद NX.
मी लेग पीस घेतला.
घे ना बाळा.
चांगलं आहे, स्पायसी आहे, पण गरम आहे मधून खूप.
स्पाइस
तू टेस्ट कर, गरम गरम आहे.
गावरान चिकन आहे. थोडासा रस्सा टेस्ट करते.
जरा भात घेणार, थोडासा रस्सा, थोडासा पीस, हे असं करून त्याच्यावर टाकणार आणि मग आस्वाद घेणार.
हां, आणि थोडासा पीस.
एकदम
कसं लागलं?
हा राईस एकदम you know ना, असं असं आहे, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे.
You know ना, सॉफ्ट सॉफ्ट आहे. आता मटण खाऊया का?
मटण
मटण चला, पहिले सुका टेस्ट करायचंय.
पहिले सुका,
ओके, टेस्ट कर.
थोडासा रस, हा म्हणजे हे घेते gravy, that's what I'm saying.
Gravy.
आता तू घे मम्मा. हा मटन आहे ना,
ओ हे बघा ना, मटण एकदम छान शिजलं. हे बघा, मी नुसतं असं उचललं तर ते डायरेक्ट दोन भागच झाले.
मी टेस्ट करते.
हे बघा, इतकं छान शिजलं मटण.
मस्त शिजलाय आणि स्पायसी आहे.
ज्युसी आहे, यम एकदम. काय शिजले मटण हो. हे बघा ना, हे बघा ना, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट. आणि स्पेशल मला बोनचा भाग जास्त आवडतो मटणाचा, तो जास्त टेस्टी लागतो.
मला हद्दी आली आहे.
सॉफ्ट पीस घे. तो शुरू करते हैं रस्सा.
रसा.
यस, तुला भाकरी चुरून दे ओवी.
ओके, पहिले पीस बाहेर काढून घेऊया.
हा पीस बाहेर काढ.
आपल्या मटण थाळीसोबत रस्सा हा अनलिमिटेड आहे, तो आपण या प्रकारे सर्व करतो.
अरे वा, बालदीच आणता तुम्ही तर.
बादली स्टाईल, पोटभर जेवायचं, पोटभर जेवायचं
पोटभर जेवायचा, पोटभर रस्सा प्यायचा. आता मला रस्सा प्यायची इच्छा झाली आहे.
आणि त्रास नाही होणार. तो एक
हा हे बघा रस्सा, हा हा
तुम्हाला ॲरोमा लक्षात आला असेल, ग्रेव्ही वगैरे कसं आहे.
खूप छान येतोय.
नाही नाही काढू, ठीक आहे.
दुप्पट झाली भूक आता माझी. हा बाळा, हा हा
काढून ठेवते.
हा हा
एक तेरा, एक मेरा, ओके.
हा ओके.
दो मेरा, झिरो तेरा.
हा ए है चॅप्टर ये नहीं होगा.
घे एक एक, दोघी नाही, वन मॅन.
हा
ओके.
ओके ओके, मी तुला चुरून देऊ ह्याच्यात चुरून. माझी ओवी पण आता शिकले छान चुरून भाकरी खायला, तिला आवडायला लागली हळूहळू, है ना ओवी?
हा
हा हा.
हा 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 हा.
हा.
आता ही छान जी कडक भाकरी आहे ना, ती छान सॉफ्ट होईल याच्यामध्ये आता.
मी चमच्याने खाऊ?
नाका ना, हाताने खाणं सोनू.
ओके.
हाताने तुला अजून मजा येईल खायला.
तुला माहितीये मी काय करेल?
हा, काय करेल?
मी थोडासा हे इथून मटण घेईल, इथे टाकेल, रस्सा आणि भाकरी आहे.
हा. आणि मग खाईन. आता कशी झाली सांग.
मस्त.
मस्त लागली, मजा आली.
मजा आली.
आता मी घेते. खरंच मजा आली. काय मटणाला चव आहे. रस्सा पिते का सोनू? खरंच एक नंबर चव आहे, जाम भारी आहे. नाकातून माझं पाणी यायला लागलंय, पण ते तिखट नाही लागत असं.
गरम आहे पण.
चिअर्स.
चिअर्स. निघाली.
माझी निघायची अजून.
मी इकडचे मटण पण खाईल. मामा, पण खिमा ट्राय नाही केला.
कर ना, कर, तुला जे आवडतं ते कर.
तुला खिमा ट्राय करूया.
टणटण वाजल मटण शिजल, हाडान दुखती या दाड बाबा रसा रसा वाढ, हाडान दुखती या दाड बाबा रसा रसा वाढ.
हा, दुःख दिया दार रसा रसा वाडग कधी दार बाव रसा रसा वाडग.
आहा हा. आता आम्ही पहिला गरम गरम जेवून घेतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटतो.
ओके.
Bye bye. Custard पण छान आहे.
मॅडम, आवडलं जेवण आहे की नाही वेगळं पण नाशिकमधलं?
अगदी जसं तुम्ही म्हणालात तसंच अगदी स्वादचा आस्वाद हा बाकी मटणांपेक्षा वेगळा आहे. ओवी, तुला कसं वाटलं?
एकदम मस्त होता, झणझणीत होता मटण, मस्त होता,
कसं वाटलं मटण? झणझणीत होता. आणि चव कशी वाटली?
एक नंबर.
एक नंबर. तर मंडळी, आम्ही तर आस्वाद घेतच आहोत. इकडचा प्रॉपर ॲड्रेस काय आहे?
गंगापूर रोड, बळवंत नगर, नवशा गणपती परिसर आहे हा आणि नाशिक.
मंडळी, आम्ही तर स्वाद NX मध्ये येऊन आस्वाद घेतलेला आहे मटणाचा. तुम्ही देखील जेव्हा पुढच्या वेळेस नाशिकमध्ये याल तेव्हा नक्की या स्वाद NX मध्ये. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तिथे हसत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि जगभर फिरत राहा. बाय.